जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्या डायरीचे नाव शाहिस्ते खान बुर्जी असे आहे. त्यामध्ये शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग त्यांनी नमूद केलेला आहे आणि याच बुर्जी खानानं आणखी एक घटना नोंदवली आहे. तो असं लिहितो की शिवराय आले असे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच, पण जरी त्यांनी पळवली असेल तरी बेफिकर राहा, कारण तो शिवाजी राजा पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे इतका विश्वास दुश्मनालाही श- महाराजांच्या चारित्र्यावर. अर्थात ती मुलगी तेथेच एका पिंपात लपून बसलेली होती. नंतर ती सापडली. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचे तात्पर्य एवढेच आहे, आज या संबंध भारतीय समाजाला शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा शंभर मार्कांचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये आदर्श राजे छत्रपतींचा इतिहास अभिमानाने शिकवतात, पण आमचं दुर्दैव, आमच्याकडे शिवरायांचा इतिहास पुसण्यातच पुसण्याचा प्रयत्न केला जातो. गर्व असेल शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्म घेतल्याचा तर आदर्श ठेवून शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. शिवाजी महाराजांचा विजय असो. शिवाजी महाराज जर मुसलमानांचे विरोधक असते तर शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांच्या घोडदौडाचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान. शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काझी हैदर. शिवाजी महाराजांचा एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद. आणि शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघ नख्या पाठवून देणारा रुस्तमे जमाल हाही मुसलमान. जर एवढे मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असू शकतात काय? शिवाजी महाराजांचे एकतीस बॉडीगार्ड होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही, एकही कुराण जाळले नाही. याचा गांभीर्याने विचार या देशात झाला पाहिजे. रायगड किल्ला राजधानी बांधल्यानंतर जगदीश्वराचे मंदिर बांधले. महाराजांनी मंत्र्याला विचारले, जगदीश्वराचे मंदिर बांधले पण माझ्या मुसलमान सैनिकांसाठी मस्जिद कुठे आहे? मंत्र्याने विचारले, जागा दाखवा. महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली आणि तेथे आपल्या मुसलमान सैनिकांसाठी मस्जिद बांधून घेतली. हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही?
हा इतिहास जर समाजापुढे गेला तर या देशात सामाजिक दुरी निश्चितच काहीशी कमी होईल, निश्चितच नाहीशी होईल. कृपा करून हा आपल्या राजाचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवा की आपला राजा कुठल्याही धर्माविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता. सर्वांना विनंती आहे, काळजीपूर्वक ऐका व लिहा, वाचा, विचार करा, शक्य तेवढा फॉरवर्ड करा. लाईक आणि कमेंट करण्यापेक्षा शेअर केले तर खूप आनंद होईल. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र.